मी तुम्हाला काही वस्तू दाखवते. हे काय आहे? हे डस्टर आहे. आणि ह्या डस्टर बघा, मी हा डस्टर काय केला, कृती बघा, काय केलं मी या डस्टरला आपटलं. या डस्टरला आपटल्यानंतर समजा ह्या डस्टरला जीव असता तर हा डस्टर मला काय बोलला असता? काय बोलला असता? मला का आपटलं. त्याच्यानंतर हा काय आहे माझ्या हातात? या खडूचे मी काय केले? दोन तुकडे केले. आणि ह्या खडूला समजा जीव असता तर काय बोलला असता हा खडू मला? माझे दोन भाग का केले? समजा ह्या वस्तूला जीव असता तर ही वस्तू माझ्याशी कशी बोलली असती किंवा काय केलं असतं? ह्या सगळ्या गोष्टींची कल्पना करून आपल्याला या ठिकाणी आजचा घटक बघायचा आहे. आणि आजचा घटक जो आहे तो आहे या ठिकाणी पद्य. पद्य प्रकार म्हणजे कविता. कविता हा मुक्त छंद. आणि आजच्या आपल्या घटकाचं नाव आहे वस्तू. या ठिकाणी वस्तू ही कविता द भा धामणस्कर, द भा धामणस्कर हे या कवी कवितेचे कवी आहेत. आणि यांनी या प्रस्तुत कवितेमध्ये जर वस्तूंनाही जीव असता, वस्तूंनाही भावना असत्या तर त्या वस्तू आपल्याशी कशा वागल्या असत्या किंवा आपण या वस्तूंशी कसं वागावं हे थोडक्यात सांगितलेलं आहे. बघा, प्रस्तुत कविता ही मुक्त छंद या प्रकारातील आहे. मग आता मुक्त छंद, मुक्त छंद हा प्रकार काय आहे? तर ज्या ठिकाणी कोणत्याही प्रकारचं कवीला बंधन नसणे. मग हे बंधन कशाचं असतं? तर हे बंधन आहे वृत्तांचं, हे बंधन आहे यमक जुळवण्याचं. आजपर्यंत आपण ज्या कविता शिकलो त्या कवितेमध्ये आपल्याला दिसून येतं की यमक जुळवलेले असतात, त्यामध्ये काही वृत्त असतात, काही अलंकारांचा वापर केलेला असतो. परंतु या मुक्त छंद प्रकारामध्ये काय असतं की कविता कवीला आपले विचार मुक्तपणे मांडता येतात, मोकळेपणाने मांडता येतात किंवा त्याला कोणत्याही प्रकारे वृत्तांचं किंवा यमक जुळवण्याचं बंधन नसतं. आणि अशा या मुक्त छंद प्रकारातली द वा धामणस्कर यांची वस्तू ही कविता आपण आज या ठिकाणी बघणार आहोत.
या कवितेत कवीने काय सांगितलंय की कोणत्याही निर्जीव वस्तूशी मानवी भावना ही जोडलेली असते. प्रत्येक गोष्टीशी आपलं एक नातं जोडलेलं असतं. प्रत्येक वस्तूवर आपलं प्रेम असतं, आपल्या आपल्या स्वतःच्या वस्तूवर आपलं प्रेम असतं, आपला जीव त्या वस्तूमध्ये असतो आणि म्हणूनच आपण ती वस्तू कशा प्रकारे हाताळावी किंवा त्या वस्तूला कशा प्रकारे जीव लावावा हेच या कवितेमध्ये सांगितलेलं. कोणत्याही निर्जीव वस्तूशी मानवी भावना जोडली गेली की ती वस्तू अनमोल ठरते. वस्तू माणसाला दीर्घकाळ साथ देतात. व्यक्ती आणि वस्तू यांच्यामध्ये एक अतूट नाते तयार होते. त्यामुळे थोर व्यक्तींच्या वापरातील वस्तू पुढे संग्रहालयात जतन केलेल्या दिसून येतात. बघा, आपण शिर्डीला गेलो होतो आणि शिर्डीला आपण एक वस्तू संग्रहालय पाहिलं होतं, पाहिलं होतं ना? त्या वस्तू संग्रहालयात आपण कोणकोणत्या वस्तू पाहिल्या? छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील वस्तू आपण त्या ठिकाणी पाहिल्या. कोणत्या कोणत्या वस्तू होत्या तिथे? तलवार होती, आणखी काय काय होतं? वाघनखे होती, ढाल होत्या, आणखी अशा बऱ्याचशा गोष्टी आपण त्या ठिकाणी जतन केलेल्या आपल्याला दिसून आल्या. आणि मग त्या जतन केलेल्या वस्तू त्या वेळोवेळी स्वच्छ केल्या जातात. सगळ्यांना, विद्यार्थ्यांना दाखवण्यासाठी, लोकांना दाखवण्यासाठी तो एक ऐतिहासिक ठेवा आहे. आणि त्या जतन केल्यामुळे काय होतंय, आज आपल्याला शिवाजी महाराजांच्या काळातील बऱ्याचशा गोष्टी समजतात, हो की नाही? एक विद्यार्थी म्हणून त्या आपल्याला जाणून घेणं गरजेचं असतं. तसंच या वस्तूंची जर आपण वेळोवेळी देखभाल केली नाही तर काय होणार आहे, या वस्तूंना गंज चढेल आणि या वस्तू नष्ट होतील, हो की नाही? आणि नष्ट जर झाल्या तर काय होणार आहे, या वस्तू पुढील भविष्य काळातील विद्यार्थ्यांना, नागरिकांना बघायला मिळणार नाही, हो की नाही? म्हणून ज्या वस्तू आपल्या घरात असतात, आपल्या घरातही बऱ्याचशा वस्तू असतात. घरात आपल्या कोणकोणत्या वस्तू आपल्याला बघायला मिळतात की ज्या वस्तूंवर आपला खूप जीव आहे? सांग बरं, तुझा तुझ्या कोणत्या वस्तूवर जीव आहे? तुझ्या असेल की नाही? पण तुझ्याकडे जी वस्तू आहे अशी कोणती वस्तू आहे की जिचा तुझ्यावर खूप जीव आहे, की जी वस्तू माझ्याकडून मी कधीच तिला माझ्यापासून दूर जाऊ देणार नाही, अशी कोणती वस्तू आहे? सांग. तू सांग. बॅट. तू सांग. तू सांग. बॉल. छान, बॅट बॉल. तू मागचा, तुझ्याकडे अशी कोणती वस्तू आहे की ती तुला जतन करून ठेवावीशी वाटते? तू सांग.
एवढा विचार करायला पाहिजे. तू सांग. गणपतीचा फोटो, व्हेरी गुड. तू तू सांग. अशी कोणतीच वस्तू नाही की जी तुला जतन करून ठेवावीशी वाटत नाही. तू अशी कोणती तरी वस्तू असते ना, तू सांग. मोबाईल. हा, तू मोबाईल खराब झाला तर तसा तरी पण जपून ठेवशील. तू सांग. देवाचे फोटो. हा, तू. अरे आपल्याकडे अशा कितीतरी वस्तू असतात. कुणाला कुणी दिलेलं गिफ्ट असतं, घड्याळ दिलेलं असतं, कुणाला एखादं पुस्तक दिलेलं असतं, कुणाला वही दिलेली असते, आपल्या आईने आपल्यासाठी काहीतरी आठवण आपल्या वडिलांनी दिलेली असते, मित्रांनी दिलेली असते, बहिणीने दिलेली असते, भावाने दिलेली असते. अशा कितीतरी वस्तू असतात की त्या वस्तू आपल्याला जतन करून ठेवाव्याशा वाटतात. आणि <clears throat> आपल्या घरातही अशा बऱ्याचशा वस्तू असतात. समजा एखादा जुना टीव्ही असेल आणि त्या टीव्हीवर आपण लहान असताना कार्टून पाहिलेलं असतं, पाहिलेलं असतं की नाही? कार्टून पाहिलेलं असतं. आणि कालांतराने आपण जेव्हा मोठे होतो त्यावेळेस ती टीव्ही एकदम जुनी होते आणि आपण काय करतो, त्या टीव्हीकडे दुर्लक्ष करतो, टीव्हीकडे आपण बघत पण नाही. पण तरीही ती टीव्ही आपल्याला वाटत नाही की आपण भंगारवाल्याला द्यावी किंवा ती कुठेतरी टाकावी. का का नाही वाटत टाकावी, अशी अडगळीला टाकावी किंवा ती विकावी किंवा ती भंगारवाल्याला द्यावी, का नाही वाटत आपल्याला असं? कारण त्या टीव्ही सोबत आपलं काय जडलेलं असतं, काय दडलेलं असतं? नातं. कशा संदर्भात? आपलं बालपण. त्या टीव्ही सोबत आपण काय जगत असतो? आपलं बालपण जगत असतो. अशा कितीतरी खुर्ची असते एखादी, एखाद्या आजोबांची, आपल्या आजोबा त्या खुर्चीवर नेहमी बसतात आणि कालांतराने आजोबा जेव्हा मृत्यू पावतात त्यावेळेस त्या खुर्चीकडे पाहून आपल्याला काय होत असतं? आजोबांची म्हणा, आजीची म्हणा, जी कुणी व्यक्ती आपली प्रिय व्यक्ती त्या गोष्टीशी जोडलेली असते त्या गोष्टी सुद्धा आपण काय करून ठेवतो? जतन करून ठेवतो. ठेवतो की नाही? कारण आपल्याला ती गोष्ट आपल्या प्रिय व्यक्तीची काय करत असते? आठवण करून देत असते. मग अशाच प्रकारे ही जी कविता आहे या कवितेमध्ये द भा धामणसकर यांनी सांगितलेलं आहे की जर एखादी वस्तू आपल्या जवळ असेल तर ती वस्तू आपण कशी जतन करून ठेवावी, कशी सांभाळावी, तिची देखभाल कशी करावी हे आपल्याला या घटकात बघायचं आहे. तर बघा, वस्तूंना जीव नसेलही कदाचित, पण जीव नसल्यासारखे वागवू नये त्यांना. वस्तूंना मनही नसेल कदाचित, पण ते असल्यासारखे वागलो तर वस्तू प्रचंड सुखावतात. वस्तू निखालस सेवकच असतात आपल्या, तरीही बरोबरीचाच मान द्यावा त्यांना. वस्तूंना वेगळी स्वतंत्र खोली नको असते, त्यांना फक्त आपल्या मानलेल्या जागेवरून निष्कासित न करण्याची हमी द्या. वस्तूंनाही असते आवड स्वच्छ राहण्याची, हे हातांना लक्षात ठेवायला सांगा. वस्तूंना जपावे, लाडावूनही ठेवावे, त्या पुढे जाऊन त्याच जिवंत ठेवणार आहेत आपला स्नेह नंतरच्या काळात. आयुष्य संपले की वस्तूंनाही आजवरच्या हक्काच्या घरात राहू देत नाहीत, तेव्हा कृतज्ञतापूर्ण निरोपाचा त्यांचा हक्क शाबूत ठेवा. अशी ही अत्यंत सुंदर मुक्त छंद प्रकारातली ही कविता. आता याचं थोडक्यात स्पष्टीकरण आपण बघूया. बघा, वस्तूंना जीव नसेलही कदाचित, पण जीव नसल्यासारखे वागवू नये त्यांना. वस्तू या निर्जीव आहेत, या वस्तूंना जीव नाहीये. हा जसा डस्टर मी खाली पाडल्यानंतर ह्या वस्तू हा जो डस्टर आहे तो काही मला म्हणणार नाही की मला खाली का पाडलं, परंतु समजा तिच्या जीव असता तर ती वस्तू नक्कीच मला ओरडली असती, हो की नाही? एखाद्या सजीव वस्तूला काटा जरी टोचला तरी ती वस्तू काय होते, किंचाळते, स्वतःच्या भावना व्यक्त करते. त्याप्रमाणे एखाद्या निर्जीव वस्तूला जर आपण जीव असल्यासारखे वागवले तर त्या वस्तू काय होतात, प्रचंड सुखावतात. प्रचंड सुखावणे म्हणजे काय, तर खूप आनंदित होणे. हा एक वाक्प्रचार आला याच्यामध्ये, प्रचंड सुखावणे. प्रचंड सुखावणे याचा अर्थ काय होतो, तर खूप आनंदित होणे. म्हणजे एखाद्या वस्तूला जर आपण जीव असल्यासारखे वागवले तर ती वस्तू प्रचंड सुखावते, खूप आनंदित होते. वस्तूंना मनही नसेल कदाचित, पण ते असल्यासारखे वागलो तर वस्तू प्रचंड सुखावतात. वस्तूंना जीव असेल, वस्तूंना मन असेल आणि ते नसले तरीही आपण जेव्हा त्यांच्यामध्ये जीव आहे, मन आहे असं समजून त्या वस्तूंशी वागतो, त्या वस्तू खूप काय होतात, प्रचंड सुखावतात, त्या खूप आनंदित होतात. वस्तू निखालस सेवकच असतात आपल्या, तरीही बरोबरीचाच मान द्यावा त्यांना. आता या ठिकाणी एक शब्द आला, शब्दार्थ. परीक्षेसाठी तुम्हाला हे शब्दार्थ निखालस, निखालस या शब्दाचा अर्थ काय होतो? निखालस या शब्दाचा अर्थ होतो अगदीच खरे. हा जो वस्तू आहे या वस्तू निखालस सेवकच असतात आपल्या. सेवक, सेवक म्हणजे सेवकचा अर्थ होतो चाकर आणि निखालसचा अर्थ होतो खरे. म्हणजे या ठिकाणी ही एक गोष्ट खरी आहे की वस्तू या आपल्या सेवक आहेत, वस्तू या आपल्या चाकर आहेत, कारण त्या आपल्याला सेवा देतात, तरीही बरोबरीचाच मान द्यावा त्यांना. म्हणजे एखादा जर आपल्या नोकर आहेत, आपल्या चाकर आहेत, ते आपल्या सेवक आहेत, म्हणून आपण त्यांना दुर्लक्ष दुर्लक्षित करणे किंवा त्यांना इग्नोर करणे ही गोष्ट योग्य नाही. तर या वस्तूंना काय करणे गरजेचे आहे? आपल्या बरोबरीचाच मान देणे गरजेचे आहे. म्हणून त्यांना एखाद्या नोकरासारखे वागवणे, एखाद्या चाकरासारखे वागवणे हे योग्य नाही. म्हणून वस्तूंची वेळोवेळी आपण काळजी घ्यावी. वस्तूंना वेगळी स्वतंत्र खोली नको असते, त्यांना फक्त आपल्या मानलेल्या जागेवरून निष्कासित न होण्याची हमी द्यावी. त्या म्हणत नाही की आम्हाला वेगळ्या ठिकाणी ठेवा, एक वेगळी रूम द्या, एक वेगळी खोली द्या, एक वेगळं कपाट द्या. त्या कधीही तुम्हाला बोलणार नाही, परंतु तरीही आपण त्यांना त्यांच्या जागेवरून हलवता कामा नये. हा टेबल जर मी उद्या तिकडे नेऊन ठेवला तर या टेबलचं महत्व त्या ठिकाणी कमी होणार आहे. आज या ठिकाणी हा टेबल मी वापरते, टेबलही कुठल्या म्हणजे मनातल्या मनात खुश होत असणार आहे की हा माझा किती वापर केला जातो या ठिकाणी, म्हणजे माझ्याकडे दुर्लक्ष केलं जात नाही. तो इथे आहे म्हणून वेळोवेळी त्याची स्वच्छता होते. तो जर तो अडगळीत ठेवला तर त्याची स्वच्छता होईल का? नाही होणार. म्हणून या ठिकाणी वस्तू कधीही तुम्हाला बोलणार नाही की आम्हाला वेगळी रूम द्या, वेगळी खोली द्या, परंतु आमची जी जागा आहे त्या जागेवरून आम्हाला निष्कासित करू नका. त्या जागेवरून आम्हाला निष्कासित करू नका. आता निष्कासितचा अर्थ काय होतो? पदच्युत. म्हणजे आमचं जे पद आहे ते पद आमच्याकडून काढून घेऊ नका, आमचा जो मान आहे तो आमच्याकडून काढून घेऊ नका, असं या ठिकाणी कवीला सांगायचं आहे. वस्तूंनाही असते आवड स्वच्छ राहण्याची, हे हातांना लक्षात ठेवायला सांगा. म्हणजे आपले जे हात आहेत ते हात या ठिकाणी त्या हातांना सतत सांगायचं आहे की आपल्या समोरची जी वस्तू आहे ती नेहमी स्वच्छ ठेवा. या आपल्या हातांना आवर्जून सांगा, ते ती वस्तू स्वच्छ ठेवण्याकडे आपल्या हातांचा कल असला पाहिजे. म्हणजे कोणतीही वस्तू आपल्याकडे जर असेल तर त्या वस्तूला आपण स्वच्छता वेळोवेळी तिची करणं गरजेचं आहे, या ठिकाणी कवीने सांगितलेलं आहे. वस्तूंना जपावे, लाडावूनही ठेवावे, त्या पुढे जाऊन त्या जिवंत ठेवणार आहे आपला स्नेह नंतरच्या काळात. म्हणजे या वस्तूंचे आपण थोडक्यात लाडही करायचे आहे, त्यांना जपून पण ठेवायचं आहे. आता वस्तूंचे लाड करायचे म्हणजे नेमकं काय करायचंय? हा, आपल्याकडे एखादा फ्लॉवर पॉट आपण घेतला एखाद्या बाजारातून आणि त्या फ्लॉवर पॉट पॉटला आपण काय करतो, घरी येऊन आणखी सजवतो. काय करतो? आणखी सजवतो. एखादी वस्तू आपल्याकडे असेल, समजा मोबाईल आहे आपल्याकडे आणि ह्या मोबाईलला आपण कव्हर घालतो, मोबाईलचे लाड करतो, मोबाईलचे लाड करतो की नाही? आपला मोबाईल तुटू फुटू नये किंवा त्याला कोणतीही दुखापत होऊ नये, तो व्यवस्थित राहावा म्हणून आपण त्याची काय करत असतो, काळजी घेतो. त्या मोबाईलला छान कव्हर टाकतो. म्हणजे एक प्रकारे काय असतं, आपण त्या मोबाईलचे लाड करतो. म्हणून या ठिकाणी जी आपली प्रिय वस्तू असेल त्या वस्तूचे आपण या ठिकाणी लाड करावे, कारण पुढील काळात याच वस्तू आपल्याला काय करणार आहेत, प्रेम देणार आहेत, स्नेह देणार आहेत, पुढील काळामध्ये पुढील आयुष्यात आपल्याला साथ देणार आहेत. या ठिकाणी कवींना सांगायचे. आयुष्य संपले की वस्तूंनाही आजवरच्या हक्काच्या घरात राहू देत नाहीत, तेव्हा कृतज्ञतापूर्ण निरोपाचा त्यांचा हक्क हा शाबूत ठेवावा. शाबूत ठेवणे, शाबूत ठेवणे म्हणजे काय? हम्म शिल्लक ठेवणे. अजून अजून त्याचा त्याच्याविषयी आदरयुक्त भावना व्यक्त करणे. वस्तूविषयी आपल्याला काय करायचंय, आदरयुक्त भावना व्यक्त करणे. समजा एखादी वस्तू आहे, त्या वस्तूचं काम संपलं तर आपण ती अडगळीला टाकतो, फेकतो, फेकून देतो किंवा कुठेही टाकतो, कचऱ्याच्या डब्यात टाकतो, भंगार वाल्याला विकतो. मग ती वस्तू या ठिकाणी कवी सांगतात की जर त्या वस्तूचं काम आपल्याविषयी संपलं तर त्या वस्तूचा निरोप, निरोप म्हणजे काय, वस्तूचा शेवट हा कसा करायचा आहे, आदरयुक्त. एखादा व्यक्ती मृत्यू पावल्यानंतर त्या व्यक्तीचा आदरयुक्त निरोप दिला जातो स्मशानभूमीपर्यंत, हो की नाही? त्याचप्रमाणे जी आपल्याकडे एखादी वस्तू असेल त्या वस्तूविषयी सुद्धा त्या वस्तूचा निरोप सुद्धा आपण कसा द्यायचा आहे, आदरयुक्त द्यायचा आहे. असं या ठिकाणी कवीने सांगितले. म्हणजे आणली, काम झालं, फेकून दिली, एखाद्या कोपऱ्यात टाकली, तोडफोड केली आणि उकिरड्यावर फेकून दिली किंवा आपल्याला ती पुन्हा दिसणार नाही अशी कुठेतरी अशा ठिकाणी आपण टाकली, असं न करता त्या वस्तू आजपर्यंत आपण मी तुला खूप वापरलं, तू मला खूप साथ दिली आणि तिचा शेवट किंवा तिचा निरोप हा आदरयुक्त दृष्टीने किंवा आदरयुक्त नजरेने करावा या ठिकाणी कवीने सांगितलेला आहे. अशा प्रकारे ही द वा धामणस्कर यांची वस्तू ही कविता आणि वस्तूविषयी आपला असणारं प्रेम, वस्तूविषयी आपला आदर, भावना या ठिकाणी या कवितेमध्ये सांगितलेल्या आहे.